अहिल्यानगर जिल्ह्यात 4.75 लाख शेतकऱ्यांना 517 कोटीची मदत जमा करण्यात आली आहे. अतिवृष्टी, पूर आणि सततच्या पावसामुळे शेती पिकांचे, शेतजमिनीचे आणि घराचे देखील ही मोठे नुकसान झाले होते. या अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत दिली जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा आतापर्यंत 4,76,035 बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण 516 कोटी 98 लाख रुपये खात्यावर जमा केले आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांनाही लवकरच रक्कम मिळेल असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. अतिवृष्टी महापूर नुकसानीचे 409 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. अतिवृष्टी महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी जिल्ह्यातील आतापर्यंत 1579 कोटी 34 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. आता केवळ खरडून गेलेल्या जमिनींचा व ऑगस्ट महिन्यातील 2 हेक्टरवरील क्षेत्रांची रक्कम मंजूर आहे. दरम्यान आतापर्यंत 409 कोटी रुपये तसेच 20 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले असे सांगितले आहे. ऑगस्ट महिन्यापासून जिल्ह्यात पावसामुळे शेती पिकांचे नुकसान होत आहे. सप्टेंबर महिन्यात तर जिल्ह्यात उंचांकी पाऊस पडला. कोणतेही मंडळ अथवा मंडळातील व गाव नुकसानीपासून वाचू शकले नाही. पावसाळा संपल्यानंतर पीक नुकसानीची दाहकता समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यात बीड, धाराशिव, अहिल्यानगर जिल्ह्यात पडलेल्या अतिपावसामुळे जिल्ह्यातील सीना व इतर नद्यांना आलेल्या पुरांची झळ सर्व पिकांना बसली आहे. अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांना वाढीव मदतीसाठी 5 कोटी मंजूर. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या नुकसानीच्या वाढीव क्षेत्रासाठी 4 कोटी 93 लाख 12 हजाराची मदत जाहीर झाली आहे. ही मदत 5755 हेक्टरवरील नुकसान भरपाईसाठी या निर्णयाचा लाभ 6901 शेतकऱ्यांना होईल. यावर्षी अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही ठिकाणी जमिनी खरडून गेली. जुलै ऑगस्ट महिन्यांच्या अखेरच्या 1.5 आठवड्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकरी हवालदिल झाला होता. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे सोयाबीन, कापूस आणि इतरही पिकांचे मोठे नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका, जेणेकरून बाकीचे शेतकरी आपल्या चॅनलला जुळतील.